हाय गाईज, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे जाऊबाईच्या किचनमध्ये. तर आज जाऊबाईचा बड्डे आहे, तर आज आम्ही चिकनची भाजी, भात आणि भाकरी खाऊ का पोळ्या? हां, भाकरी. तर आता इथे माझे सासरे किचनमध्ये मस्त चिकन धुत आहे आणि आता चिकन धुवून झालं आहे, आता फोडणी टाकायचं आहे.
हॅलो.
हा, हे टाकते.
तीन नाही, अडीचच आहे.
जाऊ दे, करून गेला दोन चार.
चार करून
भाकरी करायची आहे ना?
हा.
हा, अच्छा, भाकरी करते ना.
फक्त रात्री स्वयंपाक रोजचा टाकायचा, त्याच्या खाली टाकायचा रात्री स्वयंपाक. ते काय म्हणते ना, असा विषय निघाला. ते काय म्हणे, हॉटेलच्या बाईसारखं म्हणजे आपण बस का?
मग काय काय?
हे बघा, माझे सासरे आता फिक्की भाजी शिजायला टाकताय. आमच्या घरी नेहमी तेच टाकता फिक्की भाजी शिजायला. आता ते टाकताय.
तो तो तिकडचा भाताचा.
मला तुम्ही जरा काय
कांदा टाकतोय.
इकडे मी कांदा भाजायला टाकलाय.
तळायला.
भाजायलाच ना दादा, भात पण. हे बघा, इकडे मी एका गॅसवर कांदा भाजायला टाकलाय, इकडे भात होतोय, इकडे फिक्की भाजी टाकताय आता मी सासरे.
खाली देणार होतो मी.
काय लिहिणार होते?
सुनबाईला वाढदिवस टायमावर जेवायला दे म्हणतो.
काय बाई, टायमावर जेवायला जातो हो दादा, असं नका म्हणू का आपण बदनामी करता बिनकामाची.
देत आहे बा आता.
Cut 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 cut.
चल झाकण लाव. टोमॅटो टोमॅटो
हे बघा गाई, आता एक फिक्की भाजी टाकली आहे माझ्या सासऱ्यांनी. त्यांच्यासारखी फिक्की भाजी आम्हाला टाकताच येत नाही कोणाला, आम्ही त्यांना सांगतो करायला, त्यांच्यासारखी चव पण येत नाही आमच्या हाताला, म्हणून त्यांना करायला लावतो आम्ही. हे बघा त्यांनी मस्त फिक्की भाजी टाकली. आता तर मी त्याला झाकण लावून त्याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. किसून घेते मसाल्याच्या भाजीला.
मस्त आजची ठेवा. तेव्हा ते चालू
हे बघा मी मस्त असा कांदा काळा भाजून घेणार आहे, कारण की मला भाजी ही काळ्या मसाल्याची करायची आहे. तर मी मस्त असा काळपट थोडा भाजून घेणार आहे कांदा. त्याच्यानंतर लगेच खोबरं भाजून घेणार आहे. हे बघा मी इथे खोबरं टाकलंय भाजायला. भात झाला असेल ना?
हा दे पण का. हा पडला का तो खाली.
हे बघा गाईज, मी आता हा मस्त असा मसाला दळून घेणार. याच्यामध्ये मी अद्रक घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, कोथिंबीर घेतलं आहे आणि खोबरं आणि कांदा भाजून घेतला आहे. आणि
कांदा दाखवायचा आहे.
ऑलरेडी याच्यामध्ये थोडं अद्रक लसूणची पेस्ट आहे म्हणून मी थोडं कमी घेतलं आहे लसूण आणि अद्रक. तर आता मी मसाला करून इथे पनीरच्या भाजीचा मसाला तयार करताय. आता तळून
काजू नाही तो बदाम टाकून दे. टाक. या पनीरच्या भाजीसाठी आपण याच्यातच लसूण टाकून घेणार आहे कांद्यामध्ये. आणि आपण आता थोडेसे याच्यामध्ये 4 ते 5 बदाम पण टाकून घेऊ. आणि हे 2 टोमॅटो आहे ते पण मी कट करून टाकते त्याच्यामध्ये. पनीरचे तुकडे तळून घेणार आहे. लास्ट होतो पोळ्या मसाला टाकू. झालं केलं तरी चालू दाखवू का करू सांगू. हा पनीरच्या भाजीसाठी आपण मसाला तयार केला आहे. आता हा आपल्याला वाटायचा आहे, पण थोडासा आपण तोपर्यंत याला गारू देऊ.
पनीर तळून घ्या.
तोपर्यंत आपण पनीर तळून घेऊ. हा तो नको, तसं नको घेऊ, तसं नको घेऊ, असं इथून घ्या, असं नको घेऊ. पूनम तुला ते गाणं आठवतं का लहानपणी आपण बघायचो बघ ते कोणतं कोणतं ते गाणं होतं बघ, जब हम जवान होंगे. पनीर जास्ती करायचं नाही आपल्याला, नॉर्मल थोडस गोल्डन फक्त.
आणला केक तुम्ही?
तू येते का?
कर चालू.
हे खाणार नाही मी, आत्ता सांगतोय तरी म्हणा, पण हे जर वाढलं तर ते तमाशा होईल.
तेच तुमच्या नशीब, तुमच्या नशीब तेच.
तमाशा होईल आज तमाशा.
पहा बर का, पनीरच खायचे तुम्हाला आज.
हे खाणार नाही मी.
आज पनीरच खावा लागणार आहे.
बॅग भरून ठेवा.
खाऊ का?
काय तेवढं भाकर?
गरज चमचा टाक रे याच्यात.
आपली भाकर तयार झाली.
बघा गाईज, मी त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेणार आहे. मी आता चिकनची भाजी टाकते. तर बघा मग हे मध्ये चालेल
ते काय टाकलं ते केकवर?
एक.
चांगलं टाकता येतं का काही?
पप्पा लिगे टाकायचं होतं.
ठेवायचं आहे बोल.
काही आता आपण इकडे पनीरची भाजी करून घेणार आहे.
साखर
आपण तळलेलं पनीरचं तेल हे यूज करून घेणार आहोत.
नाही का असेल तर ते झालं.
हेच तेल मी याच्यात वापरते.
बघा गाईज, इकडं पनीरचा मसाला मस्त असं फ्राय करताय आणि इकडं मी काळ्या मसाल्याचा चिकनचा मसाला फ्राय करते. तर हे बघा, इथं बऱ्यापैकी असा मस्त फ्राय होतोय आता. आणि बघा, ही फिक्की भाजी शिजवून घेतली आहे चिकनची. तुम्ही दाखवा इकडे.
हे बघा, आपण आता याच्यामध्ये थोडीशी हळद, मिरची आपली तिखट आहे, चवीप्रमाणे तुम्हाला तिखट तिखट जशी पाहिजे तशी तुम्ही बनवू शकता. काळा मसाला थोडासा मी चवीसाठी टाकते, छान टेस्ट येते. आणि हा छान तेलात फ्राय होऊ देते.
जोरात बोल जरा, त्यांना आवाज. इथे मी हा काळा मसाला 4 चमचे टाकणार आहे. हा इथं छोटा आहे आपला स्पून याचा पोहे खायचा. तर बघा इथे मी
पनीरच्या भाजीच्या मसाल्यात आपण थोडंसं पाणी टाकू, जेणेकरून आपला मसाला छान शिजेल. आणि याला छान बारीक गॅसवर आपण थोडा वेळ ठेवून देऊ.
आणि मी 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे आणि थोडे हळद टाकणार आहे.
आणि आता गॅस बारीक करते.
बघा, हळद टाकते मी.
आता गॅस मी बारीक करते.
आणि हा आपला चिकन मसाला आहे, तर मी हा थोडा ॲड करते याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या पद्धतीने ॲड करू शकता, जेवढं तुम्हाला लागतं तेवढं. हे बघा, आता हा जो फिक्का रसा आहे तर मी हा टाकून घेते याच्यामध्ये थोडासा तर येण्यासाठी. तर मस्त याला बारीक गॅसवर तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे चांगला. परत मग
आपण याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी पण टाकून घेऊ, भाजीला आपल्या छान चव येईल.
हे बघा, या भाजीला पण मस्त बऱ्यापैकी अशी
हे बघा, अशी कसुरी मेथी आपण याच्यात टाकून घेऊ. आता आपण भाजीचा गॅस बारीक करू.
तिकडून मग येताना भाऊला पाण्याला.
छान उकळी आली आहे. पनीरचे तुकडे आपण याच्यात टाकून देऊ.
जोरात जोरात बोला ना तुम्ही, आवाज येत नाही त्याच्यामध्ये, आवाज येणार नाही तुमचा काही.
मी बोलू का? थोडासा आवाज.
हा बोल बरं तू ते मग
आता पनीरचे तुकडे आपण याच्यात टाकून देऊ. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे, तर छान याच्यात पनीरचे तुकडे आपण ऍड करू.
हा, मसाला मिक्स करा.
ते जर स्पीकर घ्यायचा इथलं ते तर स्पीकर गेला तुझून माझे. हो, आता मी मस्त त्याच्यात हे टाकून घेणार आहे, चिकनची भाजी ॲड करणार याच्यामध्ये.
आता आपण थोडासा आपला किचन ओटा थोडासा आवरून घेऊ.
बघा, मी याच्यामध्ये पहिले पीस टाकते, फ्राय करून घेते पहिले.
अरे.
हे बघा, याच्यामध्ये मस्त पीस टाकून घेतले मी आता. हे बघा, मग आता मस्त हे पीस मसाल्यामध्ये हलवून घेते. हे बघा, बऱ्यापैकी मस्त अशी उकळी आलेली आहे. आता मी हा जो फिक्का रसा आहे हा याच्यात ॲड करून घेणार आहे. हे बघा, मी पिवळा रसा टाकला याच्यामध्ये, तर तेवढ्यातच मी भाजी करणार आहे. फिक्कं पाणी होतं तेवढंच मी ॲड केलं आहे. आणि आपण फिक्क्या भाजीमध्ये मीठ टाकतोच, मग त्याच्यामुळे मी याच्यात मीठ टाकणार नाही आहे. तर जसं लागलं तुम्हाला तर चवीनुसार तुम्ही वरतून घेऊ शकता. आता हे मस्त उकळू देणार आहे. आता हे सगळं दोघी भाज्या उकळ आली. हे बघा, ही पण झाली आता भाजी आणि ही पण आता उकळी आली की मी गॅस बंद करणार आहे. तर चला आता सगळ्यांना विचारूया भाजी कशी झाली आपण. बघा, तुषार त्यांच्या बहिणीचा मुलगा, त्यांनी केक आणलाय त्यांच्यासाठी. कशी झाली आहे भाजी सगळ्यांनी सांगा, चिकनची आणि पनीरची.
चांगली झाली, चांगली. तुझ्या हातात चव आहे, भारी, भारी. तर दोन तास जास्त जाईल.
बरं ठीक आहे, चालेल.
आम्ही चाललोय काकाकडे आता.
सासऱ्याकडून चांगली कॉम्प्लिमेंट भेटलेली तुला, छान एकदम. अरे माझ्या पनीरची भाजीची पण कोणीतरी तारीफ करा, कशी झाली सांगा.
ती भंगार आहे.
नॉनव्हेज वाल्यांना नाही विचारत मी, व्हेज वाल्यांना विचारते.
तुषार कशी झाली?
सोया पनीर खात नाही तो, दुधाचं पनीर खातो.
छान भाजी कशी झाली?
तो हसू राहिला, म्हणजे चांगली नाही झाली वाटत.
चांगली झाली, चांगली झाली.
चांगली, छान नाही, चांगली.
बळजबरी नको सांगू.
मस्त पण आहे.
चला बाय बाय, गुड नाईट. तुम्ही पण जेवण करा, आता आम्ही बी जेवण करून घेतो.
टाटा.